नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बांबूच्या व- एका विशिष्ट प्रकारच्या जातीची जी लागवड होते अ, त्या संदर्भात बोलणार आहोत. आपण आज कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामध्ये असलेल्या निमशिरगाव या गावी आलेलो आहोत आणि इथं कोकणामध्ये जी लागवड केली जाते बोरबेट आणि मानगाची, अ, त्या मानगाच्या कंदाची लागवड इथं झाली आहे. तुम्हाला दिसत असली माझ्यामागं अ, मोठ्या प्रमाणात ही कंद लावलेले आहेत आणि शिरोळ तालुक्यामध्ये अ, पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात कंदाची लागवड होते. डॉक्टर विश्वनाथ मगदूम, सौ रजनीताई मगदूम यांच्या प्रेरणेनं संजय कुंभार साहेब यांच्या शेतीमध्ये ही जी लागवड झालेली आहे, ही लागवड रत्नाबा कुंभारांचं जे स्म- स्मारक होतं आहे मोठ्या प्रमाणात इथं निमशिरगावमध्ये, त्या स्मारकाच्या मागं ही जागा आहे आणि याचा एक थोडा एक अ, जे आपण म्हणू की ऑक्सिजन पार्क म्हणून याचा उपयोग होईल आणि ही लागवड त्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण आहे. कोकणातून कुडाळ तालुक्यातून संतोष खोत यांच्या शेतातून आणलेले हे कंद आहेत, या निमशिरगाव येथे आलेले. पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात इथं निमशिरगाव येथे हे कंद उतरून घेतले जात आहेत आणि त्याची लागवड केली जाते.
नमस्कार, मी संजय शंकर कुंभार, राहणार निमशिरगाव, तालुका शिरोळ येथील शेतकरी असून माझ्या शेतामध्ये अ, बांबूची लागवड केलेली आहे. हे हे याचं प्रोडक्शन हे माहिती ही पाटलोबा पाटील राणा चंदूर यांनी सुचवली आहे, कल्पना केलेली आहे आणि त्यानुसार त्यांच्या अ, मार्गदर्शनाखाली आणि देशभक्त आणि देशभक्त रत्नाप्पा कुंभार यांच्या कन्या माननीय सौ रजनीताई मगदूम आणि डॉक्टर विश्वनाथजी मगदूम, डॉक्टर प्रसाद मगदूम यांच्या सहकार्यानं, यांच्या कुशल नेतृत्वाने हे सर्व प्रकल्प आम्ही राबवत आहोत. याचा मला सार्थ अभिमान आहे. हे कार्य जोमानं होऊन एक अ, अण्णांच्या स्मारकाला एक मोठं वैभव प्राप्त होईल, एक ग्रीन पार्क होईल असा मला सार्थ विश्वास वाटतो.
मानगा आणि बोरबेट या प्रजातीला खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते. शेतकरी टोमॅटो, द्राक्षे यासाठी या बांबूचा उपयोग करतात. शिवाय विणकामासाठी, हस्तकलेसाठी याचा उपयोग होतो. तर ही जी प्रजाती आहे ती कोकणात मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. पण आता याची लागवड कोल्हापूर जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी झालेली आहे, पण शिरोळ तालुक्यात ही पहिल्यांदाच केली जाते. आणि आता या प्रकारचा जो अवेअरनेस आहे तो वाढलेला आहे. आपण पाहतोय की हे जे कंद आहे ते लागवड केले जात आहेत. Bamboo Maha News हे चॅनेल आपण पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बांबूची विविध प्रकारची माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न करतो, ज्यामुळे शेतकऱ्यांना, उद्योजकांना माहिती मिळू शकते. चॅनेल शेअर करा.